प्रेमविवाहाचा राग, सेवानिवृत्त पोलीस वडिलांचा गोळीबार, गर्भवती मुलीचा मृत्यू, जावई गंभीर जखमी. चोपडा, जळगाव. प्रेमविवाह मान्य नसल्याने सेवानिवृत्त सीआरपीएफ पोलीस उपनिरीक्षक किरण मांगले यांनी आपल्या मुलीवर आणि जावयावर गोळीबार केला. यात त्यांच्या मुलीचा जागीच मृत्यू झाला असून जावई गंभीर जखमी झाला आहे. मयत युवतीचे नाव तृप्ती वाघ, पंचवीस, पुणे असून ती गर्भवती होती, तर जखमी जावयाचे नाव अविनाश वाघ, सव्वीस आहे. ही दुर्दैवी घटना चोपडा शहरात एका नातेवाईकाच्या लग्नसमारंभादरम्यान घडली. तृप्ती आणि अविनाश यांनी वर्षभरापूर्वी प्रेमविवाह केला होता आणि सध्या पुण्यात राहत होते. लग्न समारंभासाठी चोपड्यात आल्याचे समजताच तृप्तीचे वडील किरण मांगले शिरपूर येथून चोपड्यात आले आणि समारंभस्थळी गोळीबार केला. या गोळीबारात तृप्तीचा मृत्यू झाला तर अविनाश गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. गोळीबारानंतर संतप्त जमावाने किरण मांगले यांना बेदम मारहाण केली. सध्या तेही गंभीर जखमी अवस्थेत उपचार घेत आहेत. त्यांच्याकडे वैध परवाना असलेली बंदूक होती आणि त्याचाच वापर करून त्यांनी गोळीबार केला, अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. याप्रकरणी तृप्तीच्या सासू प्रियंका ईश्वर वाघ यांनी दिलेल्या तक्रारीवरून चोपडा पोलीस ठाण्यात किरण मांगले यांच्यावर भारतीय दंड संविधान कलम एकशे तीन एक, एकशे नऊ एक, तीन पाच असे आर्म ॲक्ट तीन पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी घटनास्थळी भेट देत कठोर कारवाईचे संकेत दिले आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.